नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाचा नवीन पदार्थ पाहतोय. तर उपवासाचे बॉल्स साबुदाण्यापासून कसे तयार करायचे ते पाहू. तर इथं मी 3 बटाटे उकडून घेतलेत, एक छोटा बटाटा, 2 मोठे, परत 1 कप साबुदाणा पीठ घेतले, भाजून पीठ करून घेतलेलं आहे. अर्धा कप शेंगदाणा कूट घेतला आहे, कोथिंबीर एक छोटी वाटी, जिरेपूड 1 चमचा घेतले, लाल तिखट 1 चमचा, सेंधव मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, मिरची आल्याची पेस्ट घेतली आहे. आपण आलं चालत असलं उपवासाला तर घ्या, मी हा उपवासाचा पदार्थ करते. तर पाहू कसे करायचे. बटाटे मी उकडलेले किसून घेते. सगळे बटाटे असे किसून घेणार आहे. उकडलेल्या बटाट्यामध्ये तर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, ही जिरेची पूड घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे, लाल तिखट 1 चमचा घालायचा आहे आणि मिरची आणि आल्याची पेस्ट 1 चमचा घेतले ती घातली. आता ह्या ज्या बटाट्यामध्ये उकडलेले मॉइश्चरायझर असते त्यातच हे आपण पीठ थोडं थोडं घालून हे गोळे मळायचे आहेत, गोळे तयार करायचे आहेत, सॉरी. तर हे थोडं थोडंच पीठ घालायचं आहे, जेवढं त्यात मावेल एवढंच पीठ घालून हे गोळे तयार करायचे आहेत. ह्यात मीठ घालायचं विसरलं मी, सेंधव मीठ घालायचं आहे, थोडंसं पीठ घालायचं आहे शाबूचं, मिक्स करून पूर्ण एकजीव करायचा हा गोळा. एक 10-15 मिनिटासाठी हे भिजत ठेवायचं आहे. ह्या चाळणीला आता मी ज्या चाळणीत ठेवणार आहे त्याला तूप लावून घेते. पीठ चांगलं भिजलेलं आहे, तर आता हे गोळे करून घ्यायचे. एक 15-20 मिनटं झालेले आहेत त्याला, आपण जास्त वेळ ठेवू शकता, भिजायला वेळ असेल तर. तर ह्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेणार. हाताला जरा तूप लावलेलं आहे तरी पण ते चिकटते शाबूमुळे. अशा प्रकारचे गोळे करून घेते मी. सर्व पिठाचे गोळे करणार आणि चाळणीमध्ये असे ठेवून देणार आहे. पाणी आधीच एका भांड्यात उकळत ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर ही आता चाळणी ठेवलेली आहे, त्यात हे बॉल्स ठेवलेले आहेत सर्व उकडायला. हे झाकून ठेवते आता एक 15-20 मिनिटासाठी झाकून ठेवते. बॉल्स शिजले का पाहू.
छान शिजलेले आहेत अशा प्रकारे हे काढायचे. आता मी फोडणीसाठी मिरच्या 4 चिरलेल्या आहेत उभ्या, कढीपत्ता 5-7 पाने, जिरे 1 छोटा चमचा, लाल तिखट 1 चमचा, तेल घेतलेलं आहे, गरजेनुसार घ्यायचं आहे. इथं मी 2 चमचे तेल घालते. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे घालायचे, कढीपत्ता घालायचा, मिरच्या घालायच्या, चांगले भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर लाल मिरचीचं कूट घालायचे. हे सर्व भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे बॉल्स आपले चपटे झाले थोडे, याला आपण कुठला पण आकार देऊ शकता, वडीचा सुद्धा आकार देऊ शकता, रोल करून वड्यासुद्धा करू शकता. तर असं तेलामध्ये फोडणी द्यायचं. आपला हा उपवासाचा मस्त पदार्थ तयार झाला. आपली उपवासाची मस्तपैकी चटणी तयार झालेली आहे. खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची मी बऱ्याच वेळा घातलेली आहे यूट्यूबला, तर तुम्ही ती पाहू शकता कशी करायची उपवासाची चटणी. तर हे आपले उपवासाचे बॉल्स तयार झालेले आहेत, खूप छान सुंदर झालेले आहेत, मऊ पण झालेले आहेत असे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर माझ्या फेसबुक आणि इन्स्टा पेजलासुद्धा फॉलो करा. परत एकदा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.